आषाढ महिना सुरू आहे आणि आषाढ महिन्यात आपल्याकडे घरोघरी आखाड तळला जातो. तर याच आखाड तळणासाठी आपण बनविणार आहोत अतिशय खमंग खुसखुशीत टम्म फुगलेली मिश्र पिठाची तिखट पुरी किंवा मसाला पुरी. एकदम सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. चार ते पाच दिवस ह्या पुऱ्या मस्त टिकतात. त्यामुळं टी टाईम स्नॅक्स म्हणून किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा मग अगदी प्रवासात सुद्धा न्यायला खूप छान ऑप्शन आहेत. चला तर बघूया. पण त्या अगोदर Vaishnavi's Recipe चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बाजूची बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. तिखट मिठाच्या पुऱ्या करण्यासाठी मी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळे पीठ आधी चांगले मिसळून घ्यायचे आहे. पीठ हाताने चांगले मिसळून घेतले. आता एका तडका पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलंय. आता हे कडकडीत तापलेलं तेल मिसळून घेतलेल्या पिठांवर टाकायचं, म्हणजे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. तर तेल खूप गरम आहे, सुरुवातीला याला चमचानेच मिसळून घ्यायचं आणि तेल हाताला चटका लागणार नाही एवढं गार झालं की असं हाताने पिठाला लावून घ्यायचं. तर दोन ते तीन मिनटं तेल असं पिठाला चांगलं चोळून लावायचं, म्हणजे ते व्यवस्थित मिसळल्या जाते आणि पुऱ्या छान फुगतात सुद्धा आणि खुसखुशीत होतात. तर दोन ते तीन मिनटं तेल चांगलं चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूया पाव चमचा हळद, एक मोठा चमचा जाडसर कुटलेला ओवा, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे, दोन मोठे चमचे पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, त्याचबरोबर चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या मिक्सरमधून जाडसर वाटून घेतलेला आहे. हा लसूण मिरचीचा ठेचा यामध्ये घालूया. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं साहित्य या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडे थोडे पाणी घालून याला घट्ट मळायचं आहे. पाणी घालताना थोडं थोडं अंदाज घेत घाला, म्हणजे पीठ जास्त सैल होणार नाही, कारण जर पीठ सैल झालं तर आपल्या पुऱ्या कडक होऊ शकते.
तर हे बघा, आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. पीठ थोडंसं घट्टच मळून घ्यायचं आहे. लगेच याच्या पुऱ्या लाटायला घेऊ. हे पीठ मळून घेतलं की लगेच पुऱ्या लाटायला घ्या, कारण यात ज्वारीचं आणि बेसन पीठ वापरलेलं आहे. यामुळे जसजसा वेळ जाईल तसतसं मळून घेतल्यानंतर पीठ पातळ होतं. तर नेहमीच्या चपातीला घेतो त्यापेक्षा थोडा मोठाच गोळा घ्यायचा. आता हा गोळा मी गव्हाच्या पिठामध्ये कोट करून घेते. आपण पीठ घट्ट मळून घेतलेलं आहे. नेहमीच्या चपातीला घेतो त्यापेक्षा मोठा गोळा असा व्यवस्थित गोल करून घ्यायचा. आता हे लाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर तेलसुद्धा लावू शकता, पण यामध्ये आपण ज्वारीच्या पिठाचा वापर केला आहे त्यामुळे तेलापेक्षा गव्हाचं पीठ लावलं तर व्यवस्थित लाटता येईल. लाटत असताना खूप जास्त जाड लाटायचं नाही किंवा खूप जास्त पातळही लाटायचं नाही. तर इथं बघा, मोठी पोळी किंवा चपाती लाटून घेतलेली आहे. आता एखादी अशी वाटी असेल किंवा ग्लास असेल त्याने आपण याच्या पुऱ्या कापून घेऊया. अशा पुऱ्या कापून घेतल्याने आपला वेळसुद्धा वाचतो. पटपट पुऱ्या तयार होतात, फार वेळ लागत नाही. किंवा मग तुम्ही छोटे छोटे गोळे करून डायरेक्ट पुऱ्या लाटल्या तरीही चालेल, पण त्याला वेळ जास्त लागतो. तर इथं मी अशा पुऱ्या कापून घेत आहे. कडेचा भाग काढून टाकूया. छान अशी पुरी लाटून झालेली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. तर सगळ्याच पुऱ्या आपल्याला अशा तयार करून घ्यायच्या आहे. आता पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल जास्त कडकडीत गरम नको किंवा मग कमी गरम सुद्धा नको. गॅसची फ्लेम आपल्याला थोडी मोठीच ठेवायची आहे आणि पुऱ्या तळून घ्यायच्या. मी इथे पुऱ्या तळून घेण्यासाठी अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे, फार तेल घेतलं नाही. तर एका वेळी दोन पुऱ्या तळून घेते. पुरी टाकली की झाऱ्याने पुरीवर तेल उडवायचं, म्हणजे पुरी व्यवस्थित फुगली जाते आणि मग दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळली जाते. तर मग अर्धा एक मिनिट झाला की हे पुऱ्या उलटून घेऊया. याला एक ते दीड मिनिटांसाठी मध्यम गॅसवर तळून घेऊ. तर एक ते दीड मिनिटातच पुरी बघा मस्त तळून झालेली आहे. काढून घेऊयात आणि बाकी उरलेल्या पुऱ्या अशाच तळून घेऊ.
तर तयार झाल्या खमंग अशा मिश्र पिठाच्या पुऱ्या. खरं तर ह्या पुऱ्या चवीला अतिशय भन्नाट लागतात. ह्या पंचवीस ते तीस पुऱ्या एकाच दिवशी खाऊन फस्त होणार इतके चविष्ट झालेले आहेत. अजिबात तेलकट होत नाही, फक्त इथे सांगितलेलं प्रमाण व्यवस्थित घ्यावं लागणार आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच करून बघा. आषाढात चहा आणि त्यासोबतच तिखट मिठाच्या किंवा मसाला पुरी अप्रतिम लागतात. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओकरिता वैष्णवीज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.